नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सातवा वेतन आयोगातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी. आता या कर्मचाऱ्यांना मिळणार वाढीव पेन्शन. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जर तुम्हीही शासकीय सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबातून अथवा मित्रपरिवारातून कोणी सरकारी नोकरदार म्हणून सेवा देत असेल तर ही बातमी तुमच्या कामाची ठरणार आहे. कारण की आता केंद्र सरकारने सातव्या वेतन आयोगातील कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. सरकारने तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नुकताच एक मोठा निर्णय घेतला असून या निर्णयामुळे संबंधित कर्मचाऱ्यांची पेन्शन वाढणार आहे. त्यामुळे संबंधितांना दिलासा मिळेल अशी आशा आहे. या संदर्भात केंद्राच्या कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाच्या माध्यमातून नवीन आदेश काढण्यात आलेले आहेत. या नवीन आदेशानुसार अशा कर्मचाऱ्यांना आता काल्पनिक वाढीचा लाभ मिळणार आहे. दरम्यान या काल्पनिक वाढीमुळे त्यांच्या पेन्शनमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर वार्षिक वेतनवाढीच्या तारखेच्या एक दिवस आधी म्हणजेच वेतनवाढीच्या तारखेच्या आधी जे लोक निवृत्त होतील त्यांच्या पेन्शनच्या गणनेसाठी आता ही काल्पनिक वाढ लागू केली जाईल. डीओपीटीच्या नवीन आदेशानुसार जर एखादा कर्मचारी वार्षिक इन्क्रीमेंटच्या म्हणजेच वेतनवाढीच्या फक्त एक दिवस आधी निवृत्त झाला तर त्याला इन्क्रीमेंटचा लाभ मिळणार आहे. म्हणजे जो सरकारी कर्मचारी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त झाला म्हणजेच एक जुलै किंवा एक जानेवारी या इन्क्रीमेंटच्या दिवसाच्या एक दिवस आधी निवृत्त झाला तर त्याला वेतनवाढ गमवावी लागणार नाही. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिलं जाणारं वाढीव वेतन आणि महागाई भत्ता दरवर्षी जानेवारी आणि जुलै महिन्याच्या पहिल्या महिन्यापासून लागू होतो. जरी तो नंतर जाहीर केला तरीही या बदलामुळे अशा कर्मचाऱ्यांचे आर्थिक नुकसान टाळता येणार नाही अशी माहिती जाणकारांकडून देण्यात आलेली आहे. या कर्मचाऱ्यांना मिळणार हा लाभ. वेतनवाढीच्या एक दिवस आधी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना पगारवाढीचा लाभ मिळत नव्हता, परंतु आता सरकारने अशा कर्मचाऱ्यांनाही पेन्शन मोजताना पगारवाढीचा लाभ दिला जाईल. पण हा लाभ फक्त पेन्शनसाठी असेल आणि त्याच्या ग्रॅज्युएटी किंवा इतर निवृत्त लाभावर परिणाम होणार नाही असे देखील यावेळी स्पष्ट करण्यात आले आहे. ज्या कर्मचाऱ्यांची सेवा पूर्ण आणि समाधानकारक झाली आहे त्यांनाच हा लाभ दिला जाईल. काल्पनिक वेतनवाढीचा पगार फक्त पेन्शन मोजणीसाठी केला जाईल, याचा निवृत्तीशी संबंधित इतर लाभावर परिणाम होणार नाही, नक्कीच येणार नाही. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला मिळणार असून अनेकांनी या निर्णयाचे स्वागत केलेले आहे. अशाच प्रकारचे अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.